चला बघा मित्रांनो, आज आपल्याला MPच्या मुलानं कमेंट केली होती की गोळ्याबद्दल माहिती सांगा सर म्हणून. तर त्याच्या कमेंटवर आपल्याला हे बघा, हे आपला सर्कल केलेलं आहे आपण इथं आणि या सर्कलमध्ये आपल्याला गोळे फेकायचे आहेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी हे बघा, हे आपलं सर्कल आहे. सर्कलचे जे छोटे छोटे बेसिक बेसिक नियम आहेत ते मी तुम्हाला सांगतो. सर्कलला कधी पण या साईडनं आत गेले तर या साईडनं बाहेर यायचं. जर तुम्ही सर्कलच्या आत गेले तर कधी गोळा टाकल्यानंतर या साईडनं बाहेर कधी जायचं नाही, तुमचा फॉल धरले जाते. तुम्हाला आधी गोळा पकडायचा कसा बघून घ्या. गोळा पकडायच्या महाराष्ट्रामध्ये भरपूर अलग अलग प्रकारचे हे आहेत. तुम्हाला मी सांगतो आज गोळा किती प्रकारने तुम्ही पकडू शकता. ही एक पद्धत आहे गोळा पकडायची, ज्या स्टेपना तुम्ही गोळा टाकू शकता. नंतर दोन बोटाला असं खाली करायचं आणि तीन बोटं मागून, ही पण एक स्टेप आहे जिला मानाला लावून तुम्ही गोळा टाकू शकता. नंतर आपल्या साईडच्या याच्यावर गोळा इथं ठेवून हे या अँगलनं बोटं लावायची आणि या प्रकारे तुम्ही मानाला लावून, ही पण एक पद्धत आहे, यानं पण तुम्ही गोळा टाकू शकता. चला मी तुम्हाला आधी जाग्यातून दाखवतो कसं फेकायचं तुम्हाला. हे बघा, मानाला या प्रकारे गोळा पकडल्यानंतर मानावर ठेवा म्हणल्यानंतर तुम्हाला खांद्याला गोळा टच न करता फक्त या शिरेवर गोळा टच करायचा आहे आणि टच केल्यानंतर हा पाय एकदम या जागेत हे करायचा आणि तुम्हाला फक्त पायाची मुवमेंट हालचाल खालीवर खालीवर करायची. या साईडला एकदमच डाऊन जायचं आहे आणि एक झटका मारायचा आहे, जे तुमच्या त्या रेषेच्या पुढे गोळा गेला पाहिजे. हे बघा, या हिशोबाने डाऊन जायचं आणि जोरवर एक झटका. बघा आराम. तर बघा, तुम्ही एक तर जाग्यातून बघितले आता आपण जे फेकलं ते. आता याच्यातच एक तुम्हाला जागेतून अजून एक स्टेप आहे जे तुम्ही जागेतून फॉलो करू शकता. बघा, एक बघा, ही एक स्टेप आहे ज्या स्टेपला तुम्ही या साईडनं डाऊन जायचं आणि या साईडला असं तीन वेळेस करायचं. हे बघा, 1, हे 2 आणि 3ला तुम्हाला असं डाऊन जाऊन डाऊन जाऊन पूर्णपणे मारायचं आहे. ठीक आहे, कळालं? या हिशोबानं बघून घ्या. चला आता आपण फेकून बघू. 1 2, बघा ते. तर बघा मित्रांनो, आपल्याला आता 8.5 मीटर गोळा फेकायचा आहे. त्यासाठी आपल्याजवळ टेप आहे. आपण आधी टेपनं मापून घेऊ, नंतर तुम्हाला मी स्टेपनं फेकून दाखवतो की 8.5 मीटर गोळा कसा फेकायचा एकदम इझी पद्धतीनं. जसं की मित्र पकड, आपण आधी 8.5 मीटर मापून घेऊ. जा लास्ट वर.
थोडं इकडे. हा बघा, आपण ॲक्युरेट 8.5 मीटर माप घेतलेलं आहे. ठीक आहे, हा बघा 8.5 मीटर. आता तिकडे त्या साईडला. चला आता आपण फेकून बघू. छोड दे मुकेश, स्किप केला. चला आता आपल्याला स्टेपने फेकायचं आहे, बघून घ्या. आता मी स्टेपने फेकणार आहो, ध्यान धरून बघून घ्या. बघा आता तुम्हाला मी दोन जागेतून सांगितलं, आपण एक स्टेपने पण टाकला. ठीक आहे, आता आपल्याला एक नवीन वेगळी पद्धत आहे ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगणार आहे. बघा या पद्धतीला आधी गोळा मी तुम्हाला दाखवतो कशी घ्यायची. सगळ्यात ज्यांचं वजन कमी आहे, पोलीस भरतीला बरेच मुलं ज्यांचं वजन कमी असते त्यांच्यासाठी ही स्टेप आहे. सिंपल आहे बघा, असं राहायचं या स्टेपनं, हे पाय पुढे आला पाहिजे तुमचा, आणि या पायाचे असं नाही, असा असा ठेवून या अँगलनं असं राहायचं आणि हे असं, आणि इथून तुम्हाला असं मारायचं आहे. सोपी पद्धत आहे, फॉलो करा, 100% होईल. बघा चला बघा आपण या स्टेपला ट्राय करून बघू. बघा नॉर्मल गोळा असा पकडायचा, मानवर असा लावायचा, अंतर बघा या पद्धतीनं असं राहिल्यानंतर असं डाऊन असं येणे आणि एक जोरवर झटका, गोळा आउट ऑफ चालू. हे बघा आपण दोन जाग्यातून बघितल्या आणि दोन मागून पण बघितल्या. आता आपल्याला तुम्हाला मी जे आम्हाला मध्य प्रदेशवाल्यांनी कमेंट केली होती की गोळा कसा फेकायचा आहे, आणि त्याची कमेंट होती की सर तुमचा गोळा आउट ऑफ जात नाही सर, आम्हाला बघायचं आहे की आउट ऑफ कसा टाकायचा ते, आणि 8.5 मीटरच्या पुढे त्याने सांगितलं होतं की आम्हाला 30 फूट गोळा फेकायचा. आता त्यांच्या इकडे 30 फूट बोलतात, आपल्या इकडे 8.5 मीटर बोलतात महाराष्ट्रामध्ये. तर आपण त्यांना 30 फूट फेकून दाखवू. ठीक आहे, कॅमेरा त्या साईडनं जा तुम्ही, आम्ही एकूण 30 फूट त्यांना गोळा फेकून दाखवू. बघा ज्या आपल्याला मध्य प्रदेशची कमेंट होती त्या कमेंटवर आपण आता आपल्याला गोळा आउट ऑफ त्यांना टाकून दाखवायचा आहे. तर बघून घ्या, आपल्याला आता आउट ऑफ टाकायचा गोळा. बघा बरेच जण विचारतात की गोळा फेकायच्या आधी सर आम्ही वर्कआउट कोणत्या कोणत्या प्रकारचा केला पाहिजे. बघा आता हे सर्कल बघून घ्या, आपलं सर्कल बघून घ्या आणि बघा हे मापन बघून घ्या. आपल्याला अलग अलग प्रकारचे वर्कआउट आहेत. तुम्ही आल्या आल्या गोळा कधी फेकायचा नाही. आल्या आल्या तुमच्या सर्वप्रथम गोळा असा हातात घेतला, तुम्ही सगळ्यात आधी गोळ्याला असं 5 वेळेस करायचं, नंतर हे 5 वेळेस करायचं, ठीक आहे. आणि गोळ्याला नॉर्मल असं हातात पकडायचं आणि 5 वेळेस असं हाईट द्यायची. तुमच्यानं जेवढं होईल तेवढं अशी हाईट द्यायची. यानं काय होईल, तुमचं एक पूर्ण फ्री होईल बॉडी. आणि काय करा, गोळ्याला असं मानावर लावून या पायाला असं उचलून 5 वेळेस जमिनीवर मारा. एका जागी 5 वेळेस असं जमिनीवर मारा. हे गोळ्याचे बेसिक बेसिक वर्कआउट आहेत, हे तुम्ही फॉलो केलेच पाहिजेत. तुम्हाला अशी एका हातानं पण गोळ्याला हाईट द्या, यानं पण तुमच्या गोळ्याला भरपूर फरक पडेल. अशी हाईट दिल्यामुळं गोळ्याला 100% फरक पडते, ठीक आहे. हे गोळ्याचे बेसिक वर्कआउट आहेत. आणि गोळ्याबद्दल कोणत्याही प्रकारची माहिती किंवा काय असलं तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता, ठीक आहे. जय हिंद.